Navchetna Idea Video, जन्म ते तीन वर्ष मुलांच्या मातांसाठी. नमस्कार, आजच्या मीटिंगमध्ये सर्व मातांचे खूप खूप स्वागत आहे. मागील आठवड्याच्या मीटिंगची सुरुवात आपण एका मजेदार खेळाने केली होती. दाखवलेल्या खेळांतून मूल आपल्या शरीरावर नियंत्रण ठेवण्यास कसे शिकते हे पाहिले. तसेच लहान मुलांच्या अंगठा चोखण्याची कारणे आणि त्यामुळे होणाऱ्या नुकसानांबद्दलचा माहितीपर व्हिडिओ आपण पाहिलात. तुम्ही या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजून घेतली असेल. तसेच मुलांसोबत दाखवलेले खेळ तुम्ही खेळून घेतले असतील. चला तर तुम्हाला आलेले अनुभव सर्वांना सांगा. आपले अनुभव सांगेपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे मिळून काही करूया. सर्व मातांनी एका ओळीत बसा. आता प्रत्येक मातेसमोर काही धान्य ठेवा. आता एक माता ताटात असलेल्या बांगडीमध्ये एक एक करून धान्य टाकेल. अशा प्रकारे जी माता सर्वात जास्त धान्य बांगडीच्या आत टाकेल ती विजेता असेल. हा गमतीशीर खेळ खेळेपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे या खेळाचा आनंद सर्व मातांनी घेतला असेल. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया. मुलांवर सतत ओरडण्यामुळे त्यांच्या मानसिक आणि भावनिक विकासावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. यामुळे मुलांमध्ये असुरक्षितता, आत्मविश्वासाचा अभाव आणि तणाव उद्भवू शकतो. चला या व्हिडिओच्या मदतीने समजून घेऊया. मुलांवर वारंवार ओरडण्याचे परिणाम. स्वतःच्या आत्मसन्मानात घट. सतत ओरडल्यामुळे मुलांचा आत्मसन्मान कमी होऊ शकतो. ते स्वतःला कमी समजू लागतात. संबंधांमध्ये तणाव. पालक आणि मुलांमध्ये तणावाचे वातावरण निर्माण होऊ शकते. मुलं आपल्या पालकांपासून दूर होऊ शकतात. शारीरिक परिणाम. सतत तणाव आणि ओरडल्यामुळे मुलांच्या शारीरिक आरोग्यावरही परिणाम होऊ शकतो, जसे की डोकेदुखी, पोटदुखी इत्यादी. हे टाळण्यासाठी उपाय. शांत आणि संयमी राहा. जेव्हा तुम्ही रागात असता तेव्हा प्रथम स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न करा आणि तुम्ही या परिस्थितीला चांगल्या प्रकारे कसे हाताळू शकता याचा विचार करा. सकारात्मक संवाद. मुलांशी सकारात्मक आणि आदरपूर्वक बोलण्याचा प्रयत्न करा. त्यांनी काय चुकीचे केले आणि ते कसे सुधारता येईल हे समजावून सांगा. मुलांना वेळ द्या आणि त्यांच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करा. त्यांचे म्हणणे ऐकून घ्या आणि त्यांच्या समस्यांचे समाधान शोधण्यात मदत करा. वरील माहिती समजून घेईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. या माहितीचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो सर्व माता आळीपाळीने सांगतील. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांसोबत करा.
दाखविलेल्या घटनांमध्ये मूल आपल्या भावना कसे व्यक्त करते हे सांगितले आहे. जन्म ते सहा महिन्यांच्या मुलांसाठी या वयात मूल ओळखीचा चेहरा पाहून हसते किंवा ओळखीच्या लोकांशी संवाद साधताना आनंदाची भावना वाढते. सात ते बारा महिन्यांच्या मुलांसाठी या वयात काही गोष्टी मुलांच्या मनाविरुद्ध झाल्यास ते रडते, तसेच अनोळखी लोकांना बघून घाबरते किंवा लाजते. तेरा ते चोवीस महिन्यांच्या मुलांसाठी या वयात मूल काही ठराविक परिस्थितीमध्ये घाबरते, जसे अंधार. पंचवीस ते छत्तीस महिन्यांच्या मुलांसाठी या वयात मूल मित्र मैत्रिणी आणि आपल्या कुटुंबियांसोबत स्नेह आणि प्रेमाचे नाते दाखवण्यास सुरुवात करते. आपल्या मुलांच्या वयोगटानुसार खेळ समजून घेईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे तुम्हाला तुमच्या मुलांच्या वयोगटानुसार कोणता खेळ खेळायचा आहे हे समजले असेल. पुढच्या आठवड्याच्या मीटिंगपर्यंत हे खेळ आपल्या मुलांसोबत दररोज काही वेळ काढून अवश्य खेळा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. असेच नवनवीन खेळ व माहिती घेऊन पुढच्या आठवड्यात भेटूया. तोपर्यंत स्वतःची व मुलांची काळजी घ्या. नमस्कार.